जय भवानी जय शिवाजी या जयघोषाने आज संपूर्ण नागपूर दुमदुमलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 352व्या शिवराज्याभिषेक सोहळा संपूर्ण राज्यात आणि विशेषतः नागपूरमधील शिवतीर्थ मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत या सोहळ्यात धार्मिक विधी, पारंपरिक मिरवणूक, ढोल ताशांचे वादन आणि शिवकालीन प्रदर्शनाने शिवरायांची आठवण जागवली. सकाळी 5:30 वाजता नागपूरच्या महाल परिसरातील शिवतीर्थ मैदानावर सुरू झालेल्या 352व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली असता श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, माल्यार्पण आणि आरती करण्यात आली असून या सोहळ्याची सुरुवात झाली शिवपालखी मिरवणुकीने, ज्यात घोडेस्वार, ढोलताशा पथक, शिवकालीन वेशात युवक युवती, पारंपरिक मुद्रा पथक आणि बँड पथक सहभागी झाले होते. संपूर्ण शिवतीर्थ परिसर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणाने दुमदुमला होता. पारंपरिक नृत्य, फर्री आणि शिवकालीन युद्धकलेचेही सादरीकरण करण्यात आलं. यानंतर मंचावर गणमान्य व्यक्तींनी दुग्धाभिषेक करून शिवरायांचा अभिषेक केला. नागरिकांनी पूजन व आरतीत भाग घेतला असून कार्यक्रमात छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री विजय शर्मा यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांनी भावनिक भाषणात सांगितलं की महाराजांच्या राज्याभिषेकाच्या ऐतिहासिक क्षणात आपण सहभागी असल्याची अनुमती झाली. त्यांनी शिवाजी महाराजांची एकतेची शिकवण अधोरेखित केली आणि शिवप्रेमी युवकांना प्रेरणा घेण्याचा संदेशही दिला. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.